श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दर मंगळवारी घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, पैसा, सुख, संपत्ती सगळं काही तुम्हाला मिळेल. आणि दर मंगळवारी हे काम आपण जर आपल्या घराच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर करू तर आपल्या घरात जीही इडापिडा आहे, जीही नजरदोष आहे, साडेसातीचा त्रास आहे किंवा कोणती बाधा दोष आहेत, ते सगळं काही हळूहळू नष्ट होतं. पहिल्याच मंगळवारी तुम्हाला फरक जाणवणार नाही, पण जसं जसं तुम्ही 2, 4, 5 असे मंगळवार हा उपाय, हा तोडगा करायला सुरू कराल तर नक्की काही मंगळवार नंतर, काही दिवसानंतर तुम्हाला नक्की फरक जाणवेल. बघा मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस आपल्या घरामध्ये कटकटी होतात, वादविवाद होतात किंवा कोणाचं सतत आरोग्य खराब राहतं, आजारपण घरात असतं किंवा मग घरात खूप मेहनत करून सुद्धा पैसाच टिकत नाही. कितीही आपण मेहनत केली तरी तो पैसा पाण्यासारखा खर्च होतो. व्यापार असेल तर व्यापार चालत नाही, नोकरी असेल तर नोकरीत प्रगती होत नाही. आपण जिथे होतो तिथेच आहोत, आपण ना पुढे गेलो ना मागे गेलो, पण आपली प्रगती थांबलेली आहे. तर मग काही बाधा असतात, अडचणी असतात, काही वास्तुदोष असतात किंवा इतर कोणते दोष असतात, पितृदोष असतात, कोणाची नजर लागलेली असते, काही असतात. तर हे सगळं दूर करण्यासाठी भरपूर उपाय सांगितलेले आहेत. भरपूर म्हणजे शेकडो हजारो उपाय आहेत. तर त्यातलाच हा एक उपाय आहे जो तुम्हाला दर मंगळवारी संध्याकाळच्या वेळेस म्हणजे 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान संध्याकाळी तुम्हाला हा उपाय तुमच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर करायचा आहे. याने हळूहळू आपल्या घरातली नकारात्मकता संपते, राहू केतूचा वास संपतो आणि बरेचसे दोष बाधा दूर होतात. तर हा उपाय काय आहे, तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कोणताही तुम्ही इतर जुना दिवा घेतला तरी चालेल, स्टीलचा, तांब्याचा, पितळाचा जो दिवा असेल तुमच्याकडे तो घ्या. दिवा नसेल तर दिवाळीत आपण ज्या पंत्या वापरतो त्यातली एक पंती घेतली तरी चालेल. त्यामध्ये 1 किंवा 2 कापुराची वडी टाका. कापुराची वडी टाकल्यानंतर त्यावर एक लवंग ठेवा. त्या कापुराच्या वडीवर एक लवंग ठेवा आणि उंबरठ्याच्या मधोमध ठेवा. तुम्ही घराच्या बाहेर जाऊ नका, घराच्या आतूनच तुम्हाला थांबायचं आहे आणि उंबरठ्याच्या मधोमध ती पंती किंवा तो दिवा ज्यामध्ये आपण कापूर आणि लवंग ठेवलेला आहे ते ठेवायचं आहे आणि ते पेटवायचं आहे. बघा, हे पेटवताना कोणीही त्याला वंडाळून किंवा ओलांडून घराच्या बाहेर जायला नाही पाहिजे किंवा कोणीही घराच्या आत यायला पाहिजे नाही जोपर्यंत ते जळत आहे. अगदी 2, 4, 5 मिनिटात ते जळेल, पण तोपर्यंत कोणी बाहेर जाऊ नका किंवा कोणीही आत येऊ नका जोपर्यंत ते जळत आहे, कारण ते मधोमध ठेवलेलं आहे, त्याला ओलांडायचं नाही. तर जोपर्यंत जळते तोपर्यंत जळू द्यायचं. जळल्यानंतर ते उचलून घ्यायचं आणि ते जे आहे त्याच्यामध्ये जळालेली उदी, राख ते बाजूला बाहेर टाकून द्यायचं. नंतर तुम्ही घरात जाऊ शकता, येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण घराच्या आतच उभं राहून बसून हा उपाय तुम्हाला दर मंगळवारी करायचा आहे. नक्की करा मित्रांनो. इडापिडा, नजरदोष, भरपूर गोष्टी आपल्या घरातून दूर होतील. पैसा, सुख, संपत्ती सगळं आपल्याला मिळेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.